मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर ह्या तालुक्यात. मित्रांनो, तुमच्यासाठी भरवाडी वस्तीमध्ये सुंदर असा plot या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण plot ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात या ठिकाणी सुंदर असा 9 गुंठ्याचा NA plot पाहण्यासाठी. भरवाडी वस्तीमध्ये तुम्हाला या ठिकाणी 9 गुंठेचा पूर्ण सपाट आणि चौकोनी हा plot मिळणार आहे. आजची आपली ही jamin तुम्हाला ह्या ठिकाणी भरवाडी वस्तीमध्ये घर बांधण्यासाठी अतिशय सुंदर असा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot च्या बाजूला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच आजच्या आपल्या plot ला अधिकृत रस्ता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, पाहिला तर आजूबाजूला पूर्ण चारी बाजूला या ठिकाणी आजच्या आपल्या plot ला वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. भरवाडी वस्तीमध्ये तुम्ही जर कोकणात आणि प्रॉपर गावामध्ये शहरापासून थोडंसं लांब तुम्ही plot शोधत असाल तर नक्कीच प्रॉपर गावामध्ये तुम्हाला हा बिनशेती plot या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्याकडे जर शेतकरी दाखला नसेल आणि तुम्हाला बिनशेती plot तुमच्या बजेटमध्ये पाहिजे असेल तर नक्कीच या plot चा तुम्ही विचार करू शकता. आजचा आपला plot तुम्हाला या ठिकाणी 9 गुंठेचा बिनशेती plot आणि सिंगल ओनर plot या ठिकाणी मिळणार आहे. भरवाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी घर बांधून सहजरित्या या ठिकाणी 12ही महिने सहजरित्या राहू शकता. तसेच तुम्ही रिटायरमेंटनंतर या ठिकाणी सुंदरसं कोकणाचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये राहू शकता. कुठल्याही प्रकारची कोणतीही भीती या ठिकाणी तुम्हाला वाटणार नाही. भरवाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी राहता येईल. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला किराणा माल असेल किंवा वैद्यकीय सुविधा असतील किंवा या ठिकाणी हायस्कूल असेल, शैक्षणिक सुविधा असतील, या सगळ्या जवळपास मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला आठवडा बाजार ही जवळपास या ठिकाणी मिळणार आहे. कनेक्टिव्हिटी सुंदर प्रकारची आहे, तुम्ही या ठिकाणी सहजरित्या येऊ शकता. संगमेश्वर तालुक्यात तुम्ही जर plot शोधत असाल नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. संगमेश्वर देवरुख पट्ट्यात आजचा आपला हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अधिकची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून या plot ची अधिकची माहिती मिळवू शकता. अतिशय सुंदर असा आणि भरवाडी वस्तीमध्ये तुम्हाला हा plot या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर आहे, स्वतंत्र सातबारा आहे, स्वतंत्र नकाशा आहे आणि बिनशेती plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांच्याकडे शेतकरी दाखला नसेल आणि कोकणात अशी तुम्ही शेतजमीन शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. पूर्वी मित्रांनो, जो आपण plot पाहतात हा पूर्ण भातशेतीचा plot आहे. सध्या तो पडीक स्वरूपाचा आहे, पण टोटल सपाट आणि या ठिकाणी चौकोनी plot तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण plot च्या चारी बाजूला तुम्हाला या ठिकाणी वाडी वस्ती पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. समोर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी लाईट कनेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. समोर डांबरी रस्ताही या ठिकाणी त्या मंदिराच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तिथून हा 23 नंबरचा रस्ता आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा plot आहे. नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या पूर्ण या plot ची किंमत या ठिकाणी मालकाने 9 गुंठे plot ची किंमत 8 लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देतील. तर नक्कीच बजेटमधला plot तुम्हाला या ठिकाणी 9 गुंठे plot 8 लाखामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्हाला हा plot पाहायचा असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी ह्या plot ला निशुल्क भेट देऊ शकता. तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची कुठलीही फी आकारणी या ठिकाणी केली जाणार नाही. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील. तसेच ते या प्रॉपर्टीचे पेपर व्हेरीफाय करून आमच्याकडून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.